सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये आज भाजप युवा मोर्चाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलेलं आहे. congress नेत्या सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात नाशिकमध्ये आंदोलन करण्यात आलंय. नाशिकच्या रेडक्रॉस सिग्नलजवळ काही वेळापूर्वी भाजप युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलेलं आहे. भ्रष्टाचारी काँग्रेसच्या नेत्यांना अटक करावी या मागणीसाठी भाजप युवा मोर्चाचे पदाधिकारी आक्रमक झालेले असून सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारत जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आलंय. दरम्यान यावेळी पोलिसांकडून आंदोलनकर्त्यांची धरपकड करण्यात आली आहे. भ्रष्टाचारी काँग्रेसच्या नेत्यांना अटक करावी अशी मागणी यावेळी भाजप युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे.
congress भवनाच्या बाहेर आज निषेधार्थ आंदोलन केलं आहे, जोडे मारो आंदोलन केलं आहे. ज्यांनी भारतीय जनतेचा टॅक्स पेयरचा 5,000 कोटी रुपयाचा महाघोटाळा या काँग्रेसने केला आहे, राहुल गांधी, गांधी घराण्याने, सोनिया गांधी यांनी केला आहे. जी कंपनी पंडित नेहरू यांनी AGL company स्थापन केली, तिच्या अनेक प्रॉपर्ट्या, सरकारी जमीन हे आज युटिलाइज करता आहे आणि ती जमीन यंग इंडिया 2008 साली एक यंग इंडिया ही कंपनी स्थापन करून नॅशनल हेराल्ड ही कंपनी, जी कंपनी होती AGL company, ती फक्त 50 लाख रुपयात, जिचं व्हॅल्युएशन 5,000 कोटी होतं, ती 50 लाख रुपयात विकत घेतली आणि हा 5,000 कोटीचा महाघोटाळा राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी केला आहे. यांना त्वरित कारवाई करून यांना अटक करावी ही विनंती करण्याकरता, सरकारकडे विनंती करण्याकरता आम्ही हे आंदोलन करत आहोत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.